नमस्कार, माझे नाव गौरी रोशन फणसे आहे आणि आज मी तुम्हाला गणपती बाप्पांची एक गोष्ट सांगणार आहे. कैलास पर्वतावर बालगणेश आणि त्यांचे मित्र पकडापकडी खेळत होते. धावता धावता बालगणेशांना लागली ठेच आणि ते घसरत घसरत खाली वाहणाऱ्या नदीत जाऊन पडले. त्यांचे मित्रही त्यांच्या पाठी धावत धावत किनाऱ्यावर उभे राहिले. त्याचवेळी तिकडे चार मुली पाण्यात खेळत होत्या. त्यांनी विचारले, तुम्ही कोण? मी गणेश आहे, श्री महादेव पार्वती मातेचा पुत्र. तुम्ही कोण? तेव्हा एका मुलीने उत्तर दिले, मी नागकन्या ऐश्वर्या. तुम्ही माझ्या नागलोकात चला, काही फराळाचा आनंद घ्या. हे ऐकून बालगणेशांनी ऐश्वर्याचा आग्रह स्वीकार केला आणि तिच्यासोबत नागलोकात गेले. नागराजाने जेव्हा ऐश्वर्याला अनोळखी लोकांसोबत पाहिलं तेव्हा ते तिला ओरडले. ऐश्वर्याने समजावले की हे श्री महादेव व पार्वती मातेचे पुत्र गणेश आहेत. पण नागराज हे मानत नव्हते. ते बोलले की यांना आणलं तर दे फराळ, असे ते म्हणाले. मग ऐश्वर्याने सगळ्यांसाठी फराळाचे ताटे आणली आणि सगळे खाऊ लागले. पण नागराज मात्र हे मानायला तयार नव्हते की हे गणेश आहेत. ते खो खो हसू लागले आणि एकेकाच्या व्यंगावरून बोलू लागले, हा हा हा, तुमचे किती मोठे मोठे पोट, हा हा हा, तुमचे मित्र तर बघा तुमच्यासारखे विचित्र, हाय बुंदे, हा हा तर बैलच, हाय काळा आणि जाडा, तर दुसरा बघा हाडकुळा. हे ऐकून बालगणेश संतापले. तुम्ही आलेल्या पाहुण्यांवर असे वागतात, त्यांची मस्करी करतात, त्यांच्या व्यंगावर हसतात. मी तुम्हाला श्राप देतो, तुम्ही असेच सतत दिवस रात्र हसत राहणार. हे ऐकून नागराजाने रागात पण हसत हसतच त्यांच्या भाऊ शेषनागाला बोलवले आणि त्यांना आज्ञा दिली की यांना हा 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 यांना मारून टाक, यांना महालाच्या बाहेर जाऊ देऊ नको. हे शेषनागाने बालगणेशांना बघितलं आणि म्हणाले, मी तुमच्या आज्ञेचे पालन करणार नाही. हे खरोखर श्री महादेव पार्वती मातेचे पुत्र बालगणेश आहे आणि हे त्यांचे मित्र. ऐश्वर्याने त्यांच्या वडिलांना माफ करायची विनंती केली. नागराजानेही हसत हसत क्षमा मागितली. हे ऐकून बालगणेशांनी आपला राग शांत केला आणि नागराजाला समजावले, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांसोबत नीट वागावे, कोणाच्या व्यंगावर हसू नये. धन्यवाद.